सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेत कर्तव्यनिष्ठ आयुक्तांची नियुक्ती झाल्यानंतर महापालिकेतील आर्थिक व्यवहार पारदर्शक पद्धतीने पार पडत असल्याचं समाधान ठेकेदार बांधवांनी व्यक्त केलं. मक्तेदारांचे सुमारे तीस ते पस्तीस कोटी रुपये देयकांचे चेक क्रमवार पद्धतीने काढण्यात आले असून या निर्णयाचं सर्वत्र विशेष कौतुक होतं. या पारदर्शकतेमुळे ठेकेदारांमध्ये विश्वास, प्रामाणिकपणा आणि कार्यक्षमता वाढली असून विकास कामांना गती मिळते. महापालिकेच्या निर्णयामुळे शहराच्या प्रगतीला नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. यावेळी मक्तेदार असोसिएशनचे संघटक प्रमुख साजिद शेख, संचालक आशिष पवार, संचालक मुजम्मिल अत्तार, मक्तेदार प्रकाश नवलाई, मक्तेदार कय्यूम नदाफ, मक्तेदार नईम नदाफ, मक्तेदार साजिद कुरेशी, मक्तेदार अजिंक्य जाधव, मक्तेदार मानव गिडवानी, मक्तेदार शिवाजी जाधव, मक्तेदार हर्षद पडळकर, मक्तेदार अभिजित दिगंबरी, मक्तेदार अमित गडदे, मक्तेदार साजिद जमालुद्दीन शेख, मक्तेदार अतिक खानापुरे, मक्तेदार ऋषभ रोकडे, मक्तेदार शीतल शेवाळे, मक्तेदार लालू देशमुख, मक्तेदार राहुल लाले आदी उपस्थित होते.